स्टँडअप कॉमेडीचा एक परफॉर्मन्स येतो ज्याला मागे आम्ही खूप एन्जॉय केलं होतं आणि खतरनाक पद्धतीने त्याने प्रेझेंट केलं स्वतःला. Please welcome Shubham everyone.
हाय, माझे लहानपणाचे मित्र अजून माझ्यासोबत आहेत. हे कायम चेष्टाच्या मूडमध्ये असतात. यांना प्रत्येक गोष्टीत चेष्टाच करायची असती. मी एकदा बसलो होतो, माझा मित्र आला, मला म्हटलं शुभ्या लवकर चल. मी म्हटलं कुठं जायचं आहे? तो म्हणतो अरे लवकर चल. मी म्हटलं अरे काय झालं सांग तर. तो म्हणतो मी मुतायला चाललो आहे. मी म्हटलं मग मी काय करू, मला तर नाही लागली. तो म्हणतो तू राहील चल. दळणाचा डबा त्याच्या आईने दळण आणायला पाठवलं होतं. तुमचे मित्र असतील अभ्यासात, कामात किंवा खेळात ते एक्सपर्ट. माझे मित्र नालायकपणात आहेत. यांना प्रत्येक गोष्टीत नालायकपणाच करायचा असतो. तुमचे एक किंवा दोन मित्र सिंगल असतील, माझे सगळेच मित्र सिंगल आहेत. एकाला एकाला जी एफ होती, त्याचं नाव रोहित. तो म्हणायचा मुलींना लॉयल मुले आवडतात, लॉयल राहिल्यावर प्रेम टिकतं. वयाच्या तेवीसव्या वर्षात याला भेटलेली ती पहिली मुलगी होती आणि वयाच्या अठराव्या वर्षात तिला भेटलेला हा सहावा. ह्याचं प्रेम टिकलं, ह्याचं बरोबर होतं. मुलींना खरंच लॉयल मुले आवडतात, मुलगा नाही. तिचं प्रेम संपलं. यांच्या ब्रेकअपला दोन वर्ष झाली. दोन वर्षानंतर हा अजूनही तिच्यावरच प्रेम करतोय, पण ती मुलगी आहे, ती कोणातच भेदभाव नाही करत. मी कधी कधी एकट्यापणाला कंटाळून विचार करत होतो, मी मुलगी असतो तर तर मी रोज नवीन नवीन जागेवर फिरायला गेलो असतो. मी घरी थांबलोच नसतो. आणि जरी घरी थांबलो तर महिन्यातून फक्त पाच दिवस. तर मी मुलगी असतो तर मी कोणाला नाही नसतो म्हटलो. मी सगळ्यांना प्रेम दिलं असतं. आणि जर त्याला माझा बेस्ट फ्रेंड आवडत नसता तर मी बेस्ट फ्रेंड बनवलाच नसता, मी त्याला पण बॉयफ्रेंडच बनवला असता. तर मी पाहिलेलं ते स्वप्न आता ती पूर्ण करते, ती सगळ्यांनाच प्रेम देते.
भारतात जर शंभर मुली असतील तर नव्वद मुलींच्या डी एममध्ये तुम्हाला माझे मित्र सापडतील. हे एवढे सिंगल आहेत की जो कंपनीचा मेसेज होतो तुमचा डाटा पन्नास टक्के संपला आहे, हे त्याला पण रिप्लाय देतात, मॅडम मी पुढचा डाटा काळजीपूर्वक वापरेल. मग ह्याला पण कंपनीवाल्यांनी एकदा रिप्लाय द्यायचं ठरवलंच, भावड्या आमच्या अख्ख्या कंपनीत एक पण मुलगी जो कामाला नाही आहे, त्यामुळं कृपया करून मेसेज करणं बंद कर. तुमचे तुम्हाला ते गाणं माहिती आहे का, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वानव्यामध्ये गारव्यासारखा. कोणाकोणाला वाटतं मित्र खरंच असे असतात म्हणून? माझं तसं नाही आहे. त्याच गारव्यासारख्या वाटणाऱ्या मित्राला एकदा उसने पैसे मागून बघा, तोच भाडव्यासारखा वागायला लागतो. Thank you everyone.